This is Channels Television's breaking news.
Deepnagar येथील सरगम गेट येथे दिनांक अठ्ठावीस मे रोजी भंगार चोरट्याला दीपनगर येथील मेस्को सुरक्षा रक्षक एन जी कोळी यांनी झटापट करून भंगारासोबत पकडले. कोळी यांच्या बहादुरीसाठी त्यांना प्रदीप जांभूळकर, शिफ्ट ड्युटी अधिकारी कानेकर साहेब, शरद पाटील व बेडाले साहेब यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. औष्णिक विद्युत केंद्र दीपनगरच्या संपत्तीचे डोळ्यात तेल घालून येथील कार्यरत सुरक्षा रक्षक संरक्षण करत असतात, तरी त्यांना पुष्पगुच्छासोबत त्यांच्या पगारामध्ये इन्क्रीमेंट, भत्ते व पगारवाढ जर करण्यात आली तर त्यांचे मनोबल तर वाढेलच, पण त्याचबरोबर त्यांचे फायनान्शियल मनोबल सुद्धा वाढेल, असे मत सुरक्षा पर्यवेक्षक झांबरे यांनी व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.